नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या लाडक्या Sharvi dk YouTube चॅनलमध्ये. सर्वात आधी सांगा, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल. आम्ही पण मजेतच आहोत. थंबनेल बघून विषय तर समजलाच असेल, तर आज आपण आलो आहोत आपल्या पूर्ण फॅमिलीसोबत hotel jayneelaमध्ये जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी.
पूर्ण फॅमिलीसोबत बाहेर जेवायला जायचा प्लॅन करताय तर एकमेव उत्तम पर्याय म्हणजेच hotel jayneela. हॉटेलची खासियत म्हणजे लहान मुलांसाठी गार्डन, व्हेज नॉनव्हेज सर्व प्रकारचे जेवण इथे उपलब्ध, उत्तम बसण्याची सोय, छोटे मोठे कार्यक्रमही तुम्ही करू शकता इकडे.
तर एकदा अवश्य भेट द्या hotel jayneela, Solapur Kolhapur highway, Sangola bypass, Rautmala, Sangola.
चला तर भेटूया आपल्या या छोट्याशा फॅमिलीला. आपल्या फॅमिलीतील ही सर्वात छोटी मेंबर खुशी. खुशीचा आज मूड खूप छान होता, सर्वांना हायफाय देते. ऑर्डर येईपर्यंत खुशीने सर्वांचे मनोरंजन केले. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर ऑर्डर आपली आलेली आहे, आम्ही घेतो जेवणाचा आस्वाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट बॉक्समध्ये रिप्लाय करा. धन्यवाद.